Kolhapur महानगरपालिकेच्या खाते ओळख या शृंखलेत आज आपण आलेलो आहोत उपायुक्त पंडित पाटील यांच्या कार्यालयात. जाणून घेऊयात त्यांच्याकडून सविस्तर माहिती.
दिव्यांग विभागाचं ऑफिस याच मुख्य इमारतीमध्ये आहे. जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना महापालिकेमार्फत दरमहा पंधराशे रुपये देऊन त्यांना आर्थिक मदत दिली जाते. जे कोणी या लाभ घेण्यापासून राहिले असतील त्यांनी महापालिकेशी संपर्क साधायचा आहे, आपली नोंदणी करायची आहे आणि महापालिका जे लाभ देते त्याचा लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेचा दुसरा टप्पा सध्या सुरू झाला आहे. त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन चार योजना आहेत. त्यामध्ये दोन लाख, अडीच लाख याप्रमाणे आपल्याला कर्ज उपलब्ध द्या, कर्ज किंवा अनुदान शासनामार्फत उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याचाही नागरिकांनी लाभ घ्यावा. त्यासाठी शिवा छत्रपती शिवाजी मार्केट येथे जो पंतप्रधान आवास योजनेचा कक्ष आहे त्या कक्षामध्ये युवराज दबडे नावाचा जो कर्मचारी आहे त्याच्याकडे जाऊन एकतर आपण ऑनलाईन अर्ज भरायचा आहे किंवा आपण जिथं असता तिथूनही आपण ऑनलाईन अर्ज भरू शकता. त्या अर्ज भरल्यानंतर आपल्याला महापालिकेमध्ये बोलावून घेतलं जाईल आणि आपल्या अर्जाची छाननी करून आपण जर पात्र असाल तर तुमचं नाव त्या डी पी आरमध्ये मंजूर डी पी आर करून घेण्यात येईल आणि आपल्याला त्या योजनेचा लाभ देण्यात येईल.